नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यात नणदीवाडी इथं प्रगतशील शेतकरी सदाशिव श्रीपती वंजिरे, ओंकार वंजिरे यांनी आपल्या अठरा गुंठे जमिनीत सहा महिन्यात तब्बल दहा टन इतक्या वांग्याचे विक्रमी उत्पादन घेतलं. यावेळी बोलताना सदाशिव वंजिरे म्हणाले, वांग्याच्या झाडाची उंची सरासरी सहा ते सात फूट इतकी आहे. सध्या वांग्याच्या बागेमध्ये अजून भरपूर वांग्याचं पीक दिसत असून पुढील काळात सहा ते सात टन इतकं वांग्याचं उत्पादन मिळेल अशी अपेक्षा आहे. या पिकांमधून आजपर्यंत अठरा गुंठ्यात कमी दरात अडीच ते तीन लाख इतका नफा मिळाला असून अजून कमीत कमी दीड ते दोन लाख इतका नफा मिळण्याची शक्यता आहे. वांग्याची लागण अठरा गुंठ्यात श्रीराम कंपनीचे ठिबक सिंचनाचा वापर करून मल्चिंग पेपर अंथरून सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजी मायको दहा त्र्याण्णव जातीच्या वांग्याच्या रोपाची लागवड करण्यात आली असून सहा फूट बाय अडीच फूट अंतरावर वांग्याची रोपं लागण करण्यात आली. लागणीनंतर पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसांनंतर झाडांना फुलकळी आणि वांग्याचं उत्पादन सुरू झाले. या विक्रमी उत्पादनास पिंटू मगदूम यांचा सल्ला आणि मार्गदर्शन लाभलं असल्याचं सदाशिव वंजारी यांनी सांगितलं. यावेळी बोलताना ननदीवाडी ग्रामपंचायत सदस्य म्हणाले की शेतकऱ्यांनी एकाच पिकाच्या मागे न लागता भाजीपाला, फळबाग याकडे वळावं. शासनाच्या अनुदानात ठिबक सिंचन योजनेचा लाभ घेऊन कमी पाण्यात कमी जमिनीमध्ये जास्त उत्पादन घ्यावं असं आवाहन केलं. एसबी न्यूजसाठी नणदीहून संपत थोरात.
मी सदाशिव श्रीपती वंजारे, राहणार नंदीवाडी. आम्ही सव्वीस जूनचे ला ला वांग्याची लागण केलेली आहे आणि लागण करायच्या अगोदर पृथ्वी आर्गेशन नंदी संपतराव थोरात यांच्याकडून सगळं ट्रिप ड्रिपचं सामान घेतलेलं आहे आणि वांग्याची लागण सव्वीस जून दोन हजार तेवीसला केलेली आहे. आता वांग्याची उंची आहे सरासरी साडेसात ते सात फूट उंची आहे आणि याचं मार्गदर्शन आमचे सुभाषांना मगदूम यांचे सर्व मा सर्व मार्गदर्शन आहे. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही सगळे करत आहे आणि आत्तापर्यंत आम्हाला सरासरी वांग्याचे उत्पन्न दहा टन निघालेले आहे एकशे पंच्याऐंशी दिवसात आणि सरासरी उत्पन्न आत्तापर्यंत एक अडीच लाखापर्यंत झालेलं आहे.
किती गुंठा आहे?
अठरा गुंठ प्लॉट आहे.
किती बाय किती झाडं लावलं आहे?
ते सहा बाय अडीच एक या सहा बाय अडीचला एक झाड आहे आणि झाडाची उंची साडेसहा फुटापर्यंत ते साडेसहा ते सात फुटापर्यंत एक झाडाची उंची आहे आणि प्लॉट बघण्याजोगा आहे. कोणी येऊन बघायचं तर मार्गदर्शन आमचे
काय म्हणजे एवढं विक्रमी उत्पन्न मिळण्याचं कारण काय म्हणजे काय?
आमचे सुभाषांना मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे चालू आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.